तर Raj Thackeray यांनी मनसे पदाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत. परवानगीशिवाय कोणत्याही माध्यमांशी संवाद साधू नका असं Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. Raj Thackeray यांनी मनसेच्या सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना हे आदेश दिलेत. कुठलाही video समाज माध्यमात प्रसारित करू नका, सोबतच कुठल्याही माध्यमांशी परवानगीशिवाय संवाद साधू नका असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. नेमकं काय Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे, एक स्पष्ट आदेश असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना हा आदेश दिलेला आहे. पक्षातील कोणीही वर्तमानपत्र, वृत्तवाहिन्या किंवा कोणत्याही डिजिटल माध्यमांशी संवाद साधायचा नाही असा हा आदेश आहे. तसंच स्वतःचे प्रतिक्रियांचे व्हिडिओज सोशल मीडियावर टाकायचे हे अजिबात करायचं नाही असंही म्हटलंय. माध्यमांशी संवाद साधण्याची अधिकृत जबाबदारी ज्या प्रवक्त्यांना दिली आहे त्यांनी देखील मला विचारल्याशिवाय, माझी परवानगी घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारच्या माध्यमांशी संवाद साधायचा नाही असं Raj Thackeray यांनी आदेश दिलेत आणि सोशल मीडियावर व्यक्त व्हायचं नाही असंही म्हटलंय.